हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे दोडक्याची भाजी. इथे मी पाच ते सहा दोडके घेतलेले आहेत. त्याची आपल्याला जे शिरा असतात ते आपल्याला काढावे लागतात. त्याच्यासाठी आपण जे बटाट्याचं साल काढण्याचं जे मशीन आहे ते घेऊन आपण त्याच्या साली काढणार आहोत. त्याच्या ज्या शिरा असतात त्या आपल्याला काढायच्या असतात. आणि आता इथे बघू शकता मी भाजीची पूर्वतयारी करून घेतली आहे. दोडका चिरून घेतलेला मी आहे. नंतर मुगाची डाळ आहे ती भिजत घातली होती मी दहा ते पंधरा मिनटं. इथे कांदे दोन चिरून घेतलेले आहेत. फोडणीसाठी जिरं, मोहरी, हळद वगैरे तयारी ठेवली आहे. कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे ठेवलेली आहे. मिरची, आलं आणि लसूण आणि खोबरं हे पण मी करून ठेवलेलं आहे. आणि लाल मसाला मी रेड चिली पावडर एव्हरेस्टची आणि कांदा लसूण चटणी अशी घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी एक पळीभर तेल टाकलेलं आहे. तुम्ही तेल तुमच्या अंदाजाप्रमाणे टाकत जा. लहान चमचे हे तीन ते चार चमचे होईल याचे. तर या तेलामध्ये मी मोहरी, जिरं मोहरीची फोडणी द्यायची आपल्याला. मोहरी तडतडायला लागली की मग आपण जिरं टाकूया. तेल चांगलं तापलेलं आहे त्याच्यामुळे मोहरी तडतडत आहे. दोडक्याच्या भाजीमध्ये मुगाची डाळ ही चांगली लागते, म्हणून मी मुगाची डाळ आधीच दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवली होती, जेणेकरून ती मऊ होते आणि तिला जास्त शिजवावं नाही लागत. तर इथे मी जिरं पण टाकलेलं आहे फोडणीसाठी. त्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. दोडक्याला जे शिरा असतात त्या आपल्याला चांगल्या काढून घ्याव्या लागतात. त्याच्या ज्या रेषा असतात त्या सगळ्या अशा अशा काढाव्या लागतात त्या. तर इथे मी कांदा टाकलेला आहे. कांदा भाजत आला की आपण कांदा एकसारखा हलवायचा, जेणेकरून तो कढईला लागणार नाही. आणि आता आपण कढीपत्त्याची पानं ॲड करूया त्याच्यात. कढीपत्त्यामुळे भाजीला एक चांगला स्वाद येतो, त्याच्यामुळे नेहमी ताजी पानं कढीपत्त्याची वापरत जा. आणि कढीपत्ता हा गुणकारीसुद्धा आहे. आता इथे मी आलं लसूण आलं लसूण मिरची आणि खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे. याचं वाटण तयार करते मिक्सरला. हे वाट वाटण मी तयार केलं आहे. कांदा माझा बऱ्यापैकी भाजलेला आहे चांगला.
त्याच्यात आपण जे वा वाटण केलेलं आहे ते आपण टाकूया आणि चांगलं हलवायचं आहे, ते परतून घ्यायचं चांगलं. एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे. मीठ हे तुम्ही तुमच्या कांदा लसूण चटणी किंवा ज्या आपण मसाले वापरतो त्याच्या अंदाजाप्रमाणे टाकत जा. आता मी माझ्या अंदाजाप्रमाणे एक छोटा चमचा आहे तो मी टाकते. हळद टाकली आहे. हळद ही भाज्यांमध्ये चांगलीच लागते आणि ती औषधी पण आहे, त्याच्यामुळे आपल्या जेवणामध्ये तिचा वापर करावा नेहमी. आता इथे मी दोडक्याचे काप जे केले होते ते टाकले आहेत आणि चांगलं हलवून परतून घेते. दोडक्याच्या भाजीचा खीससुद्धा करतात, काही काही लोकं खिसून पण ती हिरवी मिरचीचं वाटण टाकून करतात, तशी पण ती छान लागते. आता इथे मी कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि गरम मसाला थोडा टाकलेला आहे. थोडासा मी तो तेलामध्ये भाजल्यासारखा भाजला आहे आणि आता भाजीमध्ये तो मिक्स करते. भाजीला आपण ऑलरेडी लाल मि तिखट मिरच्या पण वापरलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी लाल तिखटचं प्रमाण थोडं कमीच ठेवलेलं आहे. डाळ पण आपण टाकतोय, त्याच्यामुळे आपल्याला तिखट हवंच आहे ते. तर दोडक्याची भाजी व्यवस्थित थोडी झाली की मिक्स व्यवस्थित झालं की आपण थोडं आमचूर पावडर टाकूया, ज्याच्यामुळे भाजीला थोडासा आंबटपणा पण येईल. तुम्ही टोमॅटो जर तुमच्याकडे असेल टोमॅटोसुद्धा टाकू शकता, पण मला आमचूर पावडर ही चांगली वाटते भाज्यांमध्ये, त्याच्यामुळे मी ती टाकलेली आहे. एक छोटा स्पून तुम्ही अर्धा टीस्पून टाकू शकता. आता ही भिजवलेली मुगाची डाळ आहे ती आता मी याच्यात टाकून घेते आणि भाजी एकसारखी हलवून तिला व्यवस्थित व्यवस्थित तिला वाफ द्यायची आहे आता आपल्याला, कारण डाळ शिजायला थोडासा आपल्याला वेळ लागणारच आहे, त्याच्यामुळे पाच ते दहा मिनटं आपल्याला भाजी झाकण ठेवून वाफून द्यायची आहे. या भाजीला आपल्याला पाणी वगैरे ॲड करायची गरज नाही, ती त्या वाफेवरच शिजली जाते. मुगाची डाळ ऑलरेडी आपण भिजवलेली होती, त्याच्यामुळे ती मऊ झालेलीच आहे. आता थोडं शिजणं भाजीबरोबर मिक्स आणि व्यवस्थित शिजावी म्हणून ती आपण पाच ते दहा मिनटं वाफ द्यायला ठेवणार आहोत. तर ते मी झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं त्याला वाफ देणार आहे. पाच ते दहा मिनटानंतर तुम्ही जेव्हा बघाल तर भाजी बऱ्यापैकी सुकलेली आहे, पाणी सगळं त्याच्यातलं आटून गेलं आहे जे वाफेमुळे तयार होतं ते. आणि आता ही डाळसुद्धा आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे. अशी डाळ जास्त नाही शिजली तरी पण ती चांगली वाटते, पण तुम्हाला जर ती अजून शिजवायची असेल तर तुम्ही हे मिक्सरचं वाटणाचं जे पाणी आहे तेवढंसं थोडंसं जे आहे ते टाकून एक दोन ते चार चमचे जे छोटे चमचे आहे तेवढं टाकून त्याच्यामध्ये परत भाजी शिजवू शकतो. आता इथे भाजीला एकसारखं हलवायचं आहे आणि चांगली उकळी आली की मग आपण ती भाजी भाजीमध्ये कोथिंबीर टाकूया आणि झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं परत थोडंसं शिजून देऊया. आता तुम्ही बघू शकता एक पाच मिनटानंतर जेव्हा मी हे झाकण काढलेलं तर ती बऱ्यापैकी व्यवस्थित झालेली आहे भाजी. आता ही भाजी आपली पूर्ण झालेली आहे. तर तुम्ही ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा ती छान लागते. आणि दोन जणांसाठी केलेली, दोन ते तीन जणांसाठी केलेली भाजी आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा रेसिपी आणि सबस्क्राईब करा माझं channel. Thank you, thank you for watching.